नमस्कार ताईनो, R T O online YouTube channel त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अधिवास प्रमाणपत्र कंपल्सरी करण्यात आलं होतं. आता काही महिला गुजरात आणि मध्य प्रदेशमधून महाराष्ट्रात लग्न झालं आहे, त्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरत आहे आणि काही महिलांचं जन्मदाखलाही नाही आणि त्यांचं शाळेचा दाखलासुद्धा नाही, तर त्या महिलेला अधिवास प्रमाणपत्र काढण्यासाठी अडचण येत आहे. तर या अडचणी दूर करण्यासाठी राजेश पाडवी यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले. या निवेदनमध्ये काय म्हटलं आहे ते सर्व डिटेल आपण या न्यूजपेपरमध्ये बघायचं आहे. ताईंनो ताईंनो तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा ताईंनो, तुम्हाला टायटल दिसत असेल, अधिवास तथा जन्मदाखला अट शिथिल करण्याची मागणी. आता या न्यूजपेपरमध्ये पुढे काय दिले ते बघू आपण. बघा, राज्य सरकारने राज्यातील एकवीस ते साठ व वर्ष वयोगटातील महिलांसाठी सुरू केलेले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत अधिवास डोमासाईल व जन्म दाखला अट शिथिल करावी अशी मागणी आमदार राजेश पाडवी यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांच्याकडे केले आहे. आमदार पाडवी यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले की नंदुरबार जिल्हा हा मध्य प्रदेश व गुजरात सीमेवर असल्याने बहुतांश सोयकरी सोयरकरी ही मध्य प्रदेश व गुजरातमध्ये मध्ये झाले आहेत. अशा महिलेचे वास्तव्य महाराष्ट्रात असले तरी जन्म मात्र मध्य प्रदेश व गुजरातमध्ये असल्याने त्यांना या योजनेचे पात्रता अट क्रमांक तीन अधिवास प्रमाण तथा जन्मदाखला नसल्याने या महत्त्वाकांक्षी योजनेचे लाभार्थी होण्यासाठी अडचण निर्माण होईल. यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील लाभार्थी या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी ही अट शिथिल करण्याची विनंती केली आहे. दरम्यान आमदार पाडवी पाडवीच्या मागण्या मागणीच्या तत्व तत्व विचार कर विचार करत उपमुख्यमंत्री फडणवीस तसेच महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी जन्म व अधिवास या अटी शिथिल करण्याची शक्यता वर्तवली आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ या वर्ष वयाच्या महिलांसाठी हमीपत्रद्वारे पात्रता करता येईल असे आश्वासन केलं आहे. बघा ताईनो, तुम्हाला बघा इथे काय म्हटलं आहे खाली, एकवीस ते साठ या वयाच्या महिलांसाठी हमीपत्रे पत्रद्वारे पात्रता करता येईल असे आश्वासन दिले देवेंद्र फडणवीस यांनी. तर ताईनो, तुमचे डॉक्युमेंट तुम्ही तयार करून ठेवा, उत्पन्न दाखला आणि रेशन कार्ड आणि आधार कार्ड अपडेट करून ठेवा आणि तुमचे पासबुकसुद्धा तुम्ही के वाय सी करून ठेवा. ताईनो, तुम्हालाही या योजनेसाठी या योजने योजनेत योजना तुम्हालाही या योजनेचं बेनिफिट होणार आहे. ताईनो ताईनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा, ज्यांच्याकडे डोमासाईल नसेल त्या महिला बघा काही पट्ट्यामध्ये सातपुड्या पर्वत रांगेमध्ये भरपूर असे महिला आहेत, त्यांचं जन्म ता तारखेचा दाखला नाही, त्यांचं एल सी नाही, त्यांचं भरपूर काही प्रॉब्लेम आहेत. ते प्रॉब्लेम या हमीपत्राद्वारे सॉल्व्ह होऊन जाणार आहे. ताईनो ताईनो पुन्हा विनंती करतो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.